हेमंत सेलिब्रेशन हॉल भंडारा येथे काँग्रेस कमिटीची कार्यकर्ता बैठक आणि प्रशिक्षण शिबिर पार पडले. हेमंत सेलिब्रेशन हॉल भंडारा येथे दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोज गुरुवारला दुपारी 1 वाजता दरम्यान काँग्रेस कमिटीची कार्यकर्ता बैठक आणि प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आले होते. यात मुख्यतः महिला आणि पुरुष या दोघांना घेऊन बूथ कमिटी तयार करा, बूथ कमिटी कशाप्रकारे मजबूत करता येईल यावर चर्चा करण्यात आली. तसेच त्यावर उपाययोजनासुद्धा करण्यात आल्या. कमिटीवर नियंत्रण असावे यासाठी काही निर्णय घेण्यात आले. तसेच तळागाळातील कार्यकर्त्यांनी जागरूक व्हावे, काँग्रेस पक्षाची विचारधारा घराघरापर्यंत पोहोचावी, तसेच प्रत्येकांनी सहभाग घेतला पाहिजे असे यावेळी सांगण्यात आले. यावेळी भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे, भंडारा जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष मोहन पंचभाई, प्रदेश कार्यकारिणी सदस्य जियाभाई पटेल, जिल्हा परिषद भंडाराचे अध्यक्ष गंगाधर जिपकाटे, जिल्हा परिषद भंडाराचे सभापती रमेश पारधी, मदन रामटेके, निश्चय लोकायत पुणे उपस्थित होते. तसेच जिल्हा काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, नगरसेवक, बूथ प्रमुख, सर्कल प्रमुख, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.